शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील राशीनाई नगरच्या शिवशक्ती गणेश मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवाच्या निमित्तानं पाच दिवसीय भव्य असे श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पाच दिवसीय श्रीराम कथेची मंगळवार दिनांक सतरा रोजी सकाळी पारंपरिक पद्धतीनं सांगता करून संपूर्ण गावातून फटाक्यांची आतिषबाजी करत टाळ मृदुंग पारंपरिक वाद्य वाजवून महिला तसेच पुरुष मंडळांनी पावली आणि फुगड्या खेळत शिवकालीन देवी देवतांचा भक्तांचा जिवंत असा नयनरम्य देखावा तयार करून डोक्यावर कळस घेऊन ग्रंथदिंडीची संपूर्ण गावातून शोभायात्रा काढत लाडक्या गणरायाला निरोप देऊन गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जय जयकारात लाडक्या गणरायाची मूर्ती विसर्जन करण्यात आली आहे. शिवशक्ती गणेश मंडळाच्या सामाजिक उपक्रमाचं शेवगाव तालुक्यात सर्वत्र कौतुक होत असून श्रीराम कथेसाठी तसेच लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी बालमटाकळीसह पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच दररोज श्रीराम कथा संपल्यानंतर भाविकांना मोठ्या प्रमाणावर अन्नदान करत महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं असून गेल्या पाच दिवसांपासून कथा प्रवक्ते रामायणाचार्य हरिभक्तपरायण गणेश महाराज कुदळे यांच्या रसाळवाणीतून पाच दिवसीय भव्य श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये तबला आणि ढोलकी वादक ऋषिकेश महाराज देशमुख, जय महाराज आव्हाड, ईश्वर महाराज वाघमारे, बबनराव वाघुले तसेच गायक सौ अनुजा कुदळे आणि सरगम कुदळे यांचा रसाळवाणीतून श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर गणेश मंडळ यांच्याकडून बालमटाकळी येथे हे आयोजन करण्यात आलं होतं.